आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
आता आचारसंहिता पुढच्या एक दोन चार दिवसात लागेल आणि त्यानंतर खरीच लढाई सुरू होईल. लढाई थांबलेली नाहीये लोकसभेनंतर, ती चालूच आहे, पण हळूहळू फॉर्म भरणे, प्रचार करणे आणि पुढच्या एक महिन्या सव्वा महिन्यामध्ये तुमच्या सगळ्यांवर जबाबदारी असणार आहे की हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं जे सरकार आहे, जे भ्रष्ट आहे, जे महागाई वाढवतं आणि तुमच्या आणि माझ्या मुलांच्या नोकऱ्या दुसऱ्यांना देतं, अशा सरकारला आपल्याला हद्दपार करण्याची वेळ आली. भ्रष्टाचारी आहेत का? हो आहेत. माझा आरोप आहे या सरकारवर की हो तुम्ही भ्रष्टाचारी आहात. माननीय देवेंद्र फडणवीसजी आपल्याला म्हणायचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सगळ्यात भ्रष्ट पक्ष आहे. मला आज देवेंद्रजींना विचारायचंय, काय झालं त्या भ्रष्टाचाराचं? आमचा पक्ष फोडला, चिन्ह घेतलं, तेव्हा तुम्हाला तो भ्रष्टाचार दिसला नाही. मग सोयीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भ्रष्ट आणि सोयीप्रमाणे नाही. अहो महाराज, तुम्ही राष्ट्रवा तुम्ही रामकृष्ण हरी म्हणता, कधी ना कधी त्या पांडुरंगाला उत्तर द्यावं लागणार आहे. कारण मी सगळ्यांनी म्हणते आणि मी नेहमी भाषणात म्हणते आणि मला अभिमान वाटतोय सांगताना. कालच मला कोणीतरी भेटायला आलं होतं, मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते. म्हणलं मला हे सांगू नका, सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है, हे मी डंके की चोट पे सांगू शकते. कुणाला मिंदे नाही, आपण पण नाही आणि आपला पक्ष पण नाही. कोणी बोलून दाखवा भ्रष्टाचाराच्या विरोधात माझ्यासारखं.
आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर केले, आज ते आमच्या त्या पक्षातल्या काही लोकांना घेऊन मांडीला मांडी लावून बसले. मग जर आम्ही भ्रष्टाचारी होतो तर काय करायचं याचं उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे. आणि जर आम्ही भ्रष्टाचारी नसलो तर आज भारतीय जनता पक्षाने हात जोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची माफी मागितली पाहिजे की हो, आम्ही खोटं बोललो, तुम्ही भ्रष्टाचारी नव्हता. आणि तो काय आरोप एकटी माझ्यावर नव्हता, आपल्या सगळ्यांवर होता. पक्ष काय एकटी माझा नाहीये. जेवढा हक्क माझा पक्षावर आहे त्याच्याहून जास्त या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा पक्षावर आहे. कधी तुम्ही विचार केला जेव्हा भ्रष्टाचाराचे आरोप आमच्यावर करत होता तेव्हा कधी विचार केला आम्हाला काय वाटलं असेल? जेव्हा अनिल देशमुखांना अटक केली, संजय राऊत साहेबांना अटक केली, अरे नवाब मलिकांना अटक केली, तेव्हा तुमच्या मनात कधी आलं की त्यांच्या बायकोला काय वाटलं असेल, त्यांच्या मुलांना काय वाटलं असेल, त्यांच्या नातवंडांना? इथे लहान पोरं खेळतायत, केवढा लहान नातू आहे देशमुख साहेबांचा, शाळेत गेला एक दिवस रडत घरी आला. काय म्हणून रडत आला? तो म्हणला उद्यापासून मी शाळेत जाणार नाही. अनिल देशमुख साहेबांची सून म्हणाली तुला शाळेत जावं लागेल, काय प्रॉब्लेम आहे? ती आवाज चढून म्हणाली की शाळेत नाही जायचं म्हणजे काय? तो म्हणला आई मी आता शाळेत जाणार नाही. ते म्हणले का? ते म्हणला तुझा आजा जेलमध्ये आहे, तू नाही, आम्ही तुझ्याशी खेळणार. सहा वर्षाच्या पोराला शाळेत मुलं चिडवतायत की तुझा आजा जेलमध्ये, आम्ही तुझ्याशी नाही खेळणार. विचार करून बघा, तुम्ही आई आहात ना, तुमच्या मुलाला अशा शाळेत सांगितलं तर काय होईल? आणि तो मुलगा रडत घरी आला. दुसऱ्या दिवशी ती सूनबाई घेऊन गेली शाळेत, विनवण्या केल्या, माफी मागितली की अहो असं काही नाहीये, माझ्या पोराला शाळेत घ्या, चिडवू नका. आयुष्यभर त्या माल त्यांच्या नातवानी असं जगायचं. आणि काय झालं दीड वर्षानंतर? एक रुपयाचा एक शंभर कोटी रुपयाचा आरोप अनिल देशमुखांवर केला, एक रुपयाची पण केस नाही, एक. अशा सरकारला बरोबर आपण गेलं पाहिजे. आणि अशा सरकारला हे जाऊन मांडीला मांडी लावून आज बसतायत. अहो मोडेन पण वाकणार नाही कधी असल्या लोकांच्या समोर. आम्ही स्वाभिमानी मराठी लेकी आहोत. आम्हालाही संधी होती सगळं लाल दिवा घ्यायची. काय करायचा तो लाल दिवा जर खाली मान करून जायचा असेल? आणि वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही, त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार? नाही चलेगा.
मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय सुप्रिया सुळे गप्प बसणार नाही. मध्य प्रदेशमध्ये त्याचे आई वडील राहतात, त्यांची अश्रू पुसायला जाणार आहे तुम्ही? आणि तुम्ही बिर्याणी आणि पिझ्झा घेऊन पोलीस स्टेशनला जाता. अहो, हे पोलीस स्टेशन आहे, तुमच्या घरातला डायनिंग टेबल नाहीये. ही मस्ती तुमच्या घरी दाखवायची, सर्वसामान्य माणसाच्या अश्रूंसमोर नाही चालणारी. आणि ही पोर्श गाडी कितीतरी कोटी रुपयाची गाडी आहे, कुठल्या पैशाने विकत घेतली देवालाच ठाऊक, पण त्या पोर्शच्या गाडीनी त्यांचा जो खून झालेला आहे त्या दोन युवक आणि युवतींचा, काय चूक त्यांची की ते गरीब आहेत म्हणून मोटरसायकलवरनं जात होते, ही त्यांची चूक. गरीब माणसाच्या आयुष्याची ही किंमत तुम्ही कराल आणि पोर्शवाल्याला बिर्याणी खायला घालवाल, नाही चलेगा. अशा प्रवृत्तीला यावेळी घरी पाठवण्याची जबाबदारी वडगाव शेरीकरांवर आहे. अरे कुठल्या तोंडाने मतं मागणार तुम्ही? माझा आरोप आहे हो, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही खुनी आहात. त्या आईचं दुःख आणि त्या आईचा कधीतरी वेदना, कधीतरी आईचं दुःख कोणीतरी बघावं काय असतं. आणि या पोर्श करणाऱ्या एवढं करून थांबले नाहीत ते. रक्त तपासणी केली, त्या रक्त तपासणीमध्ये रक्त बदलायचं पाप पण यांनी केलेलं आहे. रक्त बदललं. हे तसा तुम्हाला लोकप्रतिनिधी पाहिजे, असं सरकार पाहिजे. हे कोणी फोन केले? या गोष्टी जेव्हा झाला, महाराष्ट्र प्रश्न विचारतोय, महाराष्ट्र सत्य मागतोय, महाराष्ट्र हक्क मागतोय, मी हक्क मागतेय. मला उत्तर पाहिजे की त्या दिवशी पोलीस स्टेशन मध्ये फोन कोणी केला? त्या दिवशी पोलीस स्टेशन मध्ये जेव्हा वेळ आली तेव्हा रक्त तपासणी केली, तेव्हा ससून हॉस्पिटलमध्ये फोन कोणी केला? मी हक्क मागते त्या आईसाठी. माझी लढाई वैयक्तिक नाहीये, त्या आईच्या अश्रूंसाठी मी लढाई मागते. दोन करता मुलगा आणि करता मुलगी घातली गेली आणि यांच्या पैशाच्या मस्तीमुळे गेली. ती पोर्श गाडी तिथे गेली नसती, वेगाने गाडी चालवली नसती तर काय झालं असतं? आज त्यांचं घर हसतं खेळतं राहिलं असतं. गुन्हेगार आहेत हे लोक आणि वर म्हणतात आम्ही काय केलं नाही. अहो मी पण फोन केला, मलाही काळजी वाटली, म्हणलं अरे बापरे हे असं कसं झालं? कधीतरी अहो मी एकत्र राहिलेलो आहोत. मी कधी ज्यांनी आपल्या बरोबर सुख दुःखाचे दिवस झाले ना त्यांना कधी नावं ठेवत नाही. त्यांनी आता त्यांनी त्यांनी काय निर्णय घेतला, काय निर्णय घेतला हे जाऊ दे, माझा काही घेणं देणं नाही एक वर्षात काय झालं, पण कधीतरी एकत्र राहिलेलं होतं. मलाही काळजी वाटली, असं कसं झालं? टीव्ही काहीतरी दाखवतंय, तुम्ही काहीतरी बोलताय, नक्की झालं काय? आणि नंतर पुढे काय झालंय तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे या पोर्शच्या केसमध्ये आणि गृह मंत्रालय, देवेंद्रजी तुम्हाला आम्हाला उत्तर द्यायला लागेल. मी फक्त लोकप्रतिनिधी नाहीये, पण मी एक आई देखील आहे. एक आई म्हणून मी जाब विचारते या सरकारला की कोणी फोन केला आणि हे प्रकरण दाबायचा प्रयत्न केला, याचं उत्तर आज महाराष्ट्र मागतंय. अहो आज त्यांची मुलं आहे, उद्या आपली होती. कारण का प्रत्येकाला असं वाटतं की आज सरकारमध्ये कसंही बदल घडता येतात. हा बावदेव बापदेव घाटात बारामती लोकसभा मतदारसंघ, आठवड्यातून दोन वेळा मी त्या घाटातून जाते, सकाळ संध्याकाळ रात्री दोन वाजता पण मी जाते. कारण का आपले लोक आहेत तिथे, कशाची भीती आपल्याला, आपण कामासाठी जातो तिथून. आणि बापदेव घाटामध्ये एका युवतीचा सामूहिक बलात्कार परवाच्या दिवशी झालेला आहे. मला अस्वस्थ, मला विश्वासच बसत नाहीये की आपल्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे पुणे हो, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी हा जिल्हा आणि राज्य चालतं. आपण रामकृष्ण हरीवाले, विठ्ठलावर प्रेम करणारे सुसंस्कृत मराठी माणसं आहोत. अशा बापदेव घाटामध्ये, बापदेव घाटामध्ये जिथे रोज रहदारी असते तिथे सामूहिक बलात्कार एका लेकीचा झालेला आहे. त्याच्या पुढे काय झालं, अटक झाली माहिती नाही. रोज आज पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की एक वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, त्याच्यापैकी हे मी म्हणत नाही, पत्रकार म्हणताय, दोनशे ऐंशी दिवस, तीनशे पासष्ट पैकी दोनशे ऐंशी दिवस गेल्या एक वर्षामध्ये दोनशे ऐंशी महिलांच्या विरोधातल्या बलात्कार, छेडछाड, हाणामारी अशा केसेस झालेल्या आहेत. तुम्हाला असं सरकार पाहिजे का कैलासवासी आर आर पाटलांचं सरकार पाहिजे जिथे महिलेला माता आणि तिचा प्रचार? किती वर्ष आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते, होते का नाही? मग बदलीमध्ये काय गडबड झाली? सगळ्यात मोठी पोलीस भरती जर कुणाच्या काळात झाली असेल तर ती कैलासवासी आर आर पाटलांच्या काळात झाली. एकदाही परीक्षा पुढे ढकलली नाही आणि एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला नाही. तुमची आपल्या सगळ्यांची मुलं आज वयाची आहेत, नोकरी पाहिजे की नाही सरकारी? मग परीक्षा होते का वेळेवर? पेपर फुटतो की नाही? पेपर फुटतो, चुकीच्या बदल्या होतात, तलाठीची परीक्षा, गृह, जी म्हणाल त्या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार आहे. कसलं सरकार पाहिजे हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि आज तर सगळ्या महिलांवर विशेष प्रेम आहे. लाडकं लाडकं लाडकं, लाडक्या बहिणी लोकसभेनंतर लाडक्या झाल्या, आधी नव्हत्या आणि आजही लाडक्या नाहीयेत. कारण का जर तुम्ही खरंच लाडक्या असत्या तर पंधराशे रुपये दिल्यानंतर तीन हजार रुपये तेलाचा भाव केला नसता.
बरोबर आहे? तेलाचा भाव काय आज? आता चकल्या तळू नका, उन्हात ठेवा, शिजल्या तर बघा, खायचं तर खा, नाही तर फोटो काढून पोरांना दाखवा की बेटा ह्याला चकली म्हणतात, याला करंजी म्हणतात. माझ्या लहानपणी ना दर दिवाळीत आम्ही खायचो. आता बेटा तू भाकरी खा, कारण का आता आपल्याला हे परवडण्यासारखं राहिलेलं नाही. हे जे खोक्याचं सरकार आहे ना, त्यांच्याकडे तुम्ही खोक्याच्या सरकारचा हिशोब करा, पन्नास खोके एकदम ओके, बरोबर? दिल्लीत सत्तेत आहात म्हणून काही महाराष्ट्रात कराल खपवून घेणार नाही. लढू, कष्टांची पराकाष्ठा करू, पण या राज्यामध्ये एक स्वाभिमानी सत्ता तुमच्या आशीर्वादाने आम्ही आणू. त्यामुळे तुतारी वाजवणारे बघा आपण, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. ते पण कसं जमून आलं बघा, हे सगळं माझ्या पांडुरंगाचंच काम आहे. त्यांनी ठरवलंच आहे की हिला, आणि संघर्ष सगळ्यांच्या आयुष्यात होतो, माझाही आला. आणि एक सांगते, मला कधी भांडायला येत नव्हतं, आता भांडल्याशिवाय दिवस जात नाही. नवरा म्हणतो बरं आहे ते बाहेरच भांडते, नाही तर घरी येऊन माझ्याशी भांडत बसायचे. पण जर मी संघर्ष करू शकते तर इथे बसलेली प्रत्येक महिला संघर्ष करू शकते, हेही मला तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगते. आणि हे नऊ दिवस नवरात्रीचे चांगले आहेत, पण आमच्या या सगळ्या महिला भगिनींना तीनशे पासष्ट दिवस कष्ट करतात आणि संघर्ष करत असतात. प्रत्येकीच्या आयुष्यात काहीतरी सुख दुःख असतं. प्रत्येक जण छोटंसं बोललं ना तर टचकन तिच्या डोळ्यात पाणी येतं, पण संघर्षाची वेळ येते ना तेव्हा हीच पटकन रडणारी आमची महिला भगिनी पदर खेचून झाशीची राणी झालेलं या देशाने पाहिलेलं आहे. त्यामुळे तुमच्या प्रत्येकीमध्ये एक कर्तृत्व आहे. कधी समजू नका आगोबाई मला काही जमत नाही, आगोबाई तुलाच जमत. त्याच्यामुळे बाई पण भारी आहेच. त्यामुळे तुम्ही सगळ्या जणी आज नवरात्रीत आपल्याला मास्तरांनी, सुनील मास्तरांनी आज इथे बोलवलं, आपलं प्रेमाने सगळ्यांचं स्वागत केलं. आज काय उपास बिपास आहे का नाही? मग खिचडी करून आलाय, खाऊन आलाय का घरी जाऊन करायचंय? घरी जाऊन करायचंय. म्हणजे बाकी पुरुषांचा पण उपास सुरू झाला तुम्ही इथे सभेला आला म्हणून. त्यामुळे मी काय फार वेळ घेणार नाही. आज आपण आलात, माझं अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल मनपूर्वक आभार मानते. प्रचाराला मी येणारच आहे परत, तेव्हा आणखीन धारदार भाषण करीनच. पण आज तुम्ही आल्यावर जे ऋणानुबंध आणि प्रेमाचे संबंध आदरणीय पवार साहेबांचे तुमचे आहेत, त्या प्रेमामध्ये आणखीन साखर घालण्याची जबाबदारी ही जोपर्यंत श्वासात श्वास आहे, लोह ह्या लोहगावच्या प्रत्येक व्यक्तीला सगळ्यात जास्त हक्क कुणावर असेल तर सुप्रिया सुळेवर तुमचं आयुष्यभर राहील, एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.